Welcome to Rashmi's rasoi. तुम्ही बघितलं असेल आपल्या ह्या टेरेस गार्डनमध्ये वेलीला किती ही सुंदर कारली लागलेली. ही कारली बघून मी ठरवलं का आज मी तुमच्यासाठी कडू न लागणारी कारल्याची चमचमीत अशी ही भाजी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. अजिबात कडू न लागणारी कारल्याची भाजी बनवण्यासाठी आपण ही 5 अगदी घरचीच आपली कारली घेतली आहेत. नंतर कढीपत्ता यूज करणार आहोत. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत. 2 पिंच आपण हिंग यूज करणार आहोत. अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश घेतलाय, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा आमचूर पावडर, लिंब यूज करणार आहोत. नंतर तेल घेतलंय 2 टेबलस्पून, गूळ वापरणार आहोत चमचाभर, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि खवलेलं ओलं खोबरं यूज करणार आहोत. हे बघा, सर्वात आधी हे कारलं घेतलंय. तुम्हाला जर हे वरचं काढायचं नसेल तर नाही काढलं तरी चालेल, पण माझ्याकडे लहान मुलं पण असतात त्यामुळे मी हे अगदी थोडंसंच काढून घेते, स्लाइट एकदम, म्हणजे फुल नाही काढत त्याच्यावरचे दाणे. हे बघा, अशाच पद्धतीने सर्व कारल्यांचे मी हे वरचे दाणे दाणे आहेत ते काढून घेणार आहे. पण आता हे कट कसं करायचं ते दाखवते मी तुम्हाला. हा टोक काढून घेतला की अगदी गोल गोल अशी ही कारली आपण कापून घेणार आहोत आणि थोडी पातळच कापायची म्हणजे लवकर शिजली जातात ती. कारली कापून झाली की मी ही ह्या अशा पाण्यात टाकून ठेवते आणि उरलेली कारली तशीच कट करून घेते. हे बघा, सर्व कारली आपण ही अशी कापून घेतली आहेत. आता ही एका चाळणीत काढून घेते मी. तुम्ही बघू शकता आपण अगोदरच हे कट करताना बिया नाही काढल्या, त्याच्या बिया थोड्या वेळानंतर आपण काढणार आहोत म्हणजे त्या इझिली निघतील. कारली ह्या चाळणीत आपण काढून घेतल्यानंतर ह्याच्यात आपण थोडं मीठ घालणार आहोत. अर्धा चमचा एवढं मीठ घेतलंय मी आणि हा एक हाफ लेमन घेतलाय, हा स्क्वीज करून घेऊया ह्याच्यावर.
लिंब स्क्वीज करून झाला की व्यवस्थित ह्याला लिंबाचा रस आणि मीठ असा चोळून घ्यायचा आहे आणि एक 10 मिनिटासाठी तरी आपण ही कारली अशीच ठेवणार आहोत, म्हणजे त्याचा कडूपणा थोडा कमी होतो. 10 ते 15 मिनिटं झाली ह्या कारल्यांना आपण मीठ आणि लिंब लावून घेतलेलं. आता हे हाताने ना थोडं असं दाबून असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही बघाल, हे बघा ज्या बिया आहेत ना त्या आपोआपच निघतायत. असं जर दाबून दाबून तुम्ही चोळून घेतलं ना, हे बघा बिया सगळ्या खाली चाळणीत आल्यात आणि ज्या उरलेल्या बिया लागल्यात त्या आपण अशा हाताने काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, आणि सर्व कारली अशीच मी साफ करून घेते आणि ह्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा, सर्व कारल्यांच्या आपण ह्या बिया काढून घेतल्यात. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. आणि ह्या ज्या बिया राहिल्यात ना, ज्या पूर्ण पूर्ण बिया आहेत, तुम्ही अशाच ह्या कुंडीत लावल्यात ना तरी खूप सुंदर वेल येते कारल्याची, म्हणजे त्याला खताची पण गरज नाही. तर चला भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलाय. यात आपण 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. हे बघा, आता आपण पाव चमचा एवढं हिंग घालणार आहोत ह्या तेलात. नंतर ही कढीपत्त्याची पानं ॲड करूया. आता राई, जिरं, राई आणि जिरं थोडं तडतडलं की आपण हा बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, कारण का 5 ते 6 कारली होती. आता आपण कांदा व्यवस्थित शिजवून घेऊया. कांदा शिजवताना गॅसची फ्लेम मी लो करणार आहे. कांदा थोडा परतून झाला की हे आपण आलं लसूण क्रश आहे ते ॲड करूया आणि ते पण कांद्यासोबतच शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा पण व्यवस्थित आपला शिजत आलाय. आता ह्यात आपण हळद घालणार आहोत. नंतर हा आपला घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हा ॲड करते चमचाभर. हा मसाला नसेल तर लाल मिरची पावडर आणि धनाजिरा पूड अर्धा चमचा तुम्ही यूज करू शकता. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, हळद आणि मसाला तेलावर छान 1 मिनिटाभरासाठी आपण परतून घेतलाय. आता ही कारली जी आपण कट करून बिया वगैरे काढून घेतलेली ती ॲड करूया. ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम आपण हाय केली आहे आणि हाय फ्लेमवर ह्याला छान 1 मिनिटभरासाठी तरी परतून घ्यायचं आहे.
हे बघा, मिनिटभरासाठी हाय फ्लेमवर ह्या कारल्यांना आपण व्यवस्थित परतून घेतलंय, म्हणजे मसाला व्यवस्थित लागला जाईल त्याला म्हणून. आता ह्याच्यावर आपण झाकण देणार आहोत. एक 4 ते 5 मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमवर ही कारली थोडी शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, कारल्यांना छान वाफ आली आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करते, कारण का मीडियम टू लो फ्लेमवर ही कारली आपण ठेवलेली शिजत. पूर्णपणे कारली शिजलीच नाही, जवळपास हाफ कारली तर शिजली गेली आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण हे चमचाभर गूळ घेतले, हे ॲड करूया. गुळाची पावडर ॲड केली तरी चालू शकते. नंतर हा पाव चमचा गरम मसाला, हा घरी बनवलेलाच गरम मसाला आहे, ह्याचा व्हिडिओ पण मी ऑलरेडी अपलोड केलाय. ही अर्धा चमचा आमचूर पावडर आहे, ही ॲड केली आहे. आता व्यवस्थित गूळ, आमचूर पावडर आणि गरम मसाला कारल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मी हाय ठेवली आता हे मिक्स करताना, म्हणजे एक त्याला छान थोडा क्रिस्पीपणा येतो कारल्यांना. हे बघा, हे मसाले ॲड केल्यानंतर आपण व्यवस्थित ही कारली परतून घेतली आहे. आता पुन्हा ह्याला झाकण देऊया आणि मीडियम फ्लेमवर एक 4 ते 5 मिनिटासाठी आणखीन वाफ काढायची आहे. 3 ते 4 मिनिटं झाली आहेत, आपण ह्या कारलींवर झाकण दिलेलं. हे झाकण काढते, कारली थोडी मिक्स करून घेते. आता गॅसची फ्लेम आपण हाय करणार आहोत. यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा, कारण का आपण सुरुवातीला देखील कारल्यांमध्ये मीठ टाकून ती थोडी मिक्स करून घेतलेली कडूपणा कमी होण्याकरता. आता हे खवलेलं ओलं खोबरं ॲड करतोय आणि आता हाय फ्लेमवर कारल्यांना छान आपल्याला परतून घ्यायचंय, म्हणजे मीठ त्याला व्यवस्थित लागलं जाईल. मिनिटभर झालंय, आपण हाय फ्लेमवर ह्या कारलींना व्यवस्थित परतून घेतलंय. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करतोय. हे बघा, कोथिंबीर ॲड केल्यानंतर कारली आपली व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. अजिबात कडू न लागणारी आपली ही कारल्याची भाजी रेडी झाली आहे. आता ही रेडी झालेली भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. थोडीही कडू न लागणारी अशी ही आपली कारल्याची भाजी रेडी झाली आहे. ही आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतो. आपण ही भाजी टिफिनला किंवा कोणत्याही वरणाबरोबर देखील आपण तोंडी लावण्याकरता यूज करू शकतो.
तुम्हाला पण मी बनवलेली ही अशी वेगळ्या पद्धतीची अजिबात कडू न लागणारी कारल्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही कारल्याची भाजी कशी झाली आहे ती. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही अजिबात कडू न लागणारी कारल्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.